नमस्कार मित्रांनो, <laughs> शेअर मार्केट बेसिक्स भाग 3, अकाउंट ओपनिंग व प्रायमरी मार्केट गुंतवणूक. मित्रांनो, रोखे बाजारात गुंतवणूक करण्यासाठी पुढील गोष्टींची आवश्यकता असते. 1. बँक अकाऊंट. रोखे बाजारात गुंतवणूक करण्यासाठी देशातील कोणत्याही मोठ्या बँकेमध्ये बँक अकाऊंट असणे गरजेचे आहे. अशी बँक निवडा जिचे ATM card मिळते, जी बँक ऑनलाईन सुविधा देते, जिचे अकाउंट UPI सुविधांबरोबर लिंक करता येते. यामुळे ट्रेडिंग अकाउंटमध्ये पैसे टाकणे सोयीस्कर होईल. 2. ट्रेडिंग अकाउंट. ट्रेडिंग अकाउंटचा वापर करून आपण रोखे बाजारातील खरेदी विक्रीचा व्यवहार करू शकतो. ट्रेडिंग अकाउंटशिवाय असा व्यवहार करता येत नाही. हे ट्रेडिंग अकाउंट आपल्याला स्टॉक ब्रोकर्सच्या माध्यमातून काढता येते. आपल्या देशात अनेक स्टॉक ब्रोकर्स उपलब्ध आहेत. त्यांच्याकडे आपल्याला ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने ट्रेडिंग अकाउंट उघडता येते. ट्रेडिंग अकाउंट उघडण्यासाठी एक चांगला ब्रोकर निवडणे गरजेचे आहे. सध्या आपल्या देशात ग्रो, झिरोधा, अपस्टॉक्स, एंजल वन, मोतीलाल ओसवाल यांसारखे मोठे ब्रोकर्स चर्चेत असतात. आता आपण पुढची माहिती घेऊ. ट्रेडिंग अकाउंट उघडण्यासाठी साधारणपणे पुढील गोष्टींची गरज पडते: आधार card, bank account, PAN card, photo, सही, मोबाईल नंबर, ईमेल ID. आता आपण ट्रेडिंग अकाउंट उघडताना कोणती काळजी घेतली पाहिजे ते पाहू. 1. अकाउंट ओपनिंग फॉर्म व्यवस्थित वाचून घ्या. 2. अकाउंट ओपनिंग फी, वार्षिक फी, ब्रोकरेज चार्ज किती आहेत ते तपासा व नोंद करून ठेवा. 3. तुम्हाला ज्या विभागात ट्रेड करायचे आहे तोच विभाग निवडा, जसे की कॅश, फ्युचर्स व ऑप्शन्स, कॉमोडिटी वगैरे. तुम्हाला फक्त कॅशमध्येच ट्रेड करायचे असेल तर बाकीचे विभाग निवडू नका, म्हणजे त्या विभागासाठीचे वार्षिक चार्जेस वाचू शकतात. 4. तुमचा ईमेल ID नक्की नोंदवा. यामुळे तुमच्या अकाउंटबद्दलची माहिती वेळोवेळी ईमेलवर मिळत राहील. 5. कोणत्याही डॉक्युमेंटवर सही करण्यापूर्वी ते व्यवस्थित वाचून घ्या. 6. तुम्ही भरलेल्या अकाउंट ओपनिंग फॉर्मची एक कॉपी ब्रोकरकडून मागून घ्या. जर ऑनलाईन अकाउंट ओपनिंग फॉर्म भरला असेल तर ती कॉपी डाउनलोड करा. आता आपण रोखे बाजारात व्यवहार करण्यासाठी आवश्यक असणारी तिसरी गोष्ट पाहू. 3. डीमॅट अकाउंट. डीमॅट अकाउंटमध्ये तुम्ही खरेदी केलेले शेअर्स किंवा रोखे इलेक्ट्रॉनिक स्वरूपात ठेवले जातात. कोणताही शेअर होल्ड करण्यासाठी डीमॅट अकाउंट गरजेचे असते.
त्याशिवाय व्यवहार पूर्ण होऊ शकत नाही. साधारणपणे ब्रोकरकडे जेव्हा तुम्ही ट्रेडिंग अकाउंट उघडत असता, त्याचवेळी ब्रोकर डीमॅट अकाउंटचा फॉर्मही भरून घेतो. त्या ब्रोकरची CDSL आणि NSDL यांपैकी ज्या संस्थेसोबत नोंदणी असेल तिथे तुमचे डीमॅट अकाउंट उघडले जाते. मित्रांनो, या तीन गोष्टी शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी आवश्यक असतात. एकदा या तीन गोष्टी मिळाल्या की तुमच्या ब्रोकरच्या ट्रेडिंग ॲपवर किंवा वेबसाईटवर लॉग इन करून तुमच्या ट्रेडिंग अकाउंटवर तुम्हाला हवा तेवढा पैसा जमा करावा लागतो. मग त्या पैशाचा वापर करून तुम्ही शेअर्स खरेदी करू शकता. खरेदी केलेले शेअर्स तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये जमा होतात. अशा प्रकारे रोखे बाजारातील व्यवहार पार पडत असतो. मित्रांनो, एकदा तुमचे ट्रेडिंग व डीमॅट अकाउंट ओपन झाले की तुमच्या ब्रोकरच्या ॲपवर जाऊन तुमच्या डीमॅट अकाउंटसाठी नॉमिनी म्हणजेच वारसदार नक्की नोंदवा. मग भविष्यात तुम्हाला काही झाले तर तुमचे शेअर्स तुमच्या वारसदाराला मिळतील. लक्षात ठेवा, तुम्ही रोखे बाजारात केलेली गुंतवणूक तुमच्या डायरीमध्ये लिहून ठेवा व त्याबद्दल तुमच्या कुटुंबातील व्यक्तींना माहिती द्या. असे केल्याने तुमच्या माघारी तुमच्या कुटुंबियांना त्या पैशाचा क्लेम करणे सोपे होईल. आता आपण प्रायमरी मार्केट किंवा आयपीओमध्ये गुंतवणूक कशी केली जाते ते पाहू. एखाद्या कंपनीला आयपीओद्वारे प्रायमरी मार्केटमधून प्रथमच जेव्हा आपले शेअर्स विकायला काढायचे असतात, तेव्हा त्याबद्दल माहिती देणारी जाहिरात ती कंपनी प्रसिद्ध करते. एका निश्चित तारखेपर्यंतच आपण तिचे शेअर्स खरेदी करण्यासाठी अर्ज करू शकतो. हा अर्ज आपल्याला ब्रोकर्सच्या व बँकेच्या माध्यमातूनही करता येतो. अशा प्रकारे आयपीओद्वारे शेअर्स वितरित करताना कंपनीने एका अर्जदाराने कमीत कमी अमुक इतके शेअर्स खरेदी केले पाहिजेत अशी अट घातलेली असते. समजा एखाद्या कंपनीने त्यांच्या आयपीओमध्ये 35 रुपये दराने कमीत कमी 100 शेअर्स खरेदी करण्याची अट घातली असेल, तर आपल्याला 100च्या पटीतच शेअर्स खरेदी करता येतात. यालाच 100चा एक लॉट असे म्हटले जाते. मग 300 शेअर्स खरेदी करायचे असतील तर त्यासाठी 100चे 3 लॉट खरेदी करावे लागतील. या उदाहरणामध्ये एक लॉटसाठी 3500 रुपये खर्च होतील. समजा राम नावाच्या व्यक्तीने एक लॉट खरेदीसाठी या कंपनीत अर्ज केला. मग एक लॉटसाठी लागणारे 3500 रुपये रामच्या अकाउंटमध्ये गोठवले जातील. ज्यावेळी त्याला त्या शेअर्सची लॉटरी लागेल तेव्हा त्याचे 3500 रुपये कंपनीच्या खात्यात जातील व जर रामला शेअर्सची लॉटरी लागली नाही तर त्याचे गोठवलेले पैसे मुक्त होतील व त्याला ते नेहमीप्रमाणे वापरता येतील.
मित्रांनो, आपण अर्ज केला म्हणून आपल्याला आयपीओमध्ये शेअर्स मिळतीलच असे नाही. आपल्यासारखे अनेक लोक त्यासाठी अर्ज करत असतात. मग अर्जदारांनी मागणी केलेल्या शेअर्सची संख्या ही कंपनीकडे विकण्यासाठी उपलब्ध असलेल्या शेअर्सच्या संख्येपेक्षा जास्त असेल तर ज्यांना त्या शेअर्सची लॉटरी लागेल त्यांना ते शेअर्स मिळतात. एकदा सर्वांना शेअर्स वितरित झाले की ती कंपनी सध्याच्या नियमानुसार 6 दिवसांमध्ये स्टॉक एक्सचेंजला लिस्ट केली जाते. त्यानंतर तुम्हाला आयपीओमध्ये मिळालेले शेअर्स सेकंडरी मार्केटमध्ये विकता येतात. आता आपण कॉन्ट्रॅक्ट नोट म्हणजे काय ते जाणून घेऊ. मित्रांनो, तुम्ही केलेल्या रोजच्या व्यवहाराची माहिती देणारे डॉक्युमेंट म्हणजे कॉन्ट्रॅक्ट नोट. तुम्ही जर तुमचा ईमेल आयडी तुमच्या ब्रोकरकडे रजिस्टर केला असेल व ईमेलद्वारे कॉन्ट्रॅक्ट नोट प्राप्त व्हावेत असा पर्याय निवडला असेल तर तुम्ही केलेल्या रोजच्या व्यवहाराची माहिती कॉन्ट्रॅक्ट नोटमध्ये तुम्हाला तुमच्या ईमेलवर 24 तासाच्या आत ब्रोकरकडून पाठवली जाते. यामुळे रोखे बाजारात आपण केलेल्या व्यवहारांचे एक रेकॉर्डच आपल्याकडे तयार होते. मित्रांनो, शेअर मार्केट व्यवस्थित शिकण्यासाठी mahadeva_academy1 या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. यासोबतच तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. भेटूया पुढच्या भागात. Thank you.